नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पार्थ जो आहे तो आता डिवोर्स देताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पार्थ जो आहे त्याने आता खूप मोठं सत्य ऐकलेलं असतं, त्याला समजलेलं असतं की काव्याला जे आहे ते आपल्यापासून डिवोर्स हवा आहे. तो काव्याला डायरेक्टली म्हणतो की मी इतका दिवस हे करत होतो की तुम्हाला कुठल्याच गोष्टीचा त्रास नाही झाला पाहिजे, आपण दोघं नाही नवरा बायको म्हणून पण मित्र म्हणून तरी सोबत राहिलं पाहिजे किंवा चांगलं राहिलं पाहिजे. मी तुम्हाला कायम आनंदी ठेवण्याचा नेहमी प्रयत्न केला, पण मला आता कळलंय की तुम्हाला मी त्रास होऊ द्यायचा नाही याच्या विचारात होतो, पण मीच तुमच्यासाठी मोठा त्रास आहे हे मला आता समजले. त्यामुळे आता मी तुमच्यापासून लांब राहण्याचा निर्णय घेतलाय. आणि मित्रांनो, आता पार्थ जो आहे तो खूप सॅड असतो. मित्रांनो, त्यांनी आता घटस्फोटाचे पेपर देखील तयार केलेले असतात आणि तो ते काव्याला देत म्हणतो की एक धरा, मी साईन पण केली आहे, तुम्ही देखील साईन करा. तर मित्रांनो, आता हे पाहून काव्याला खूप मोठा धक्का बसतो. आता पार्थ म्हणतो की तुम्हाला हेच पाहिजे होतं ना माझ्यापासून घटस्फोट, दिला मी तुम्हाला घटस्फोट, आता तरी तुम्ही खुश आहात ना? तर मित्रांनो, आता पार्थला एकच टेन्शन असतं की आई वडिलांना कसं सांगायचं, त्यांना काय वाटेल. तर मित्रांनो, तो निर्णय घेतो की काही झालं तरी मी माझ्या आई वडिलांना सगळं काही सत्य सांगून टाकेल आणि त्यांना त्रास होऊ देणार नाही असं त्याचा विचार असतो मित्रांनो. आणि पार्थ जो आहे तो आता सगळं काही सत्य जे आहे ते घरच्यांना सांगायला जाणार असतो, तो मालिनीला सगळं काही सांगून टाकणार असतो. तर आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.